नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता शर्ट कुणाकडे नसतात, सर्वांकडे शर्ट असतात. काहींकडे टी शर्ट असतात तर काहींकडे शर्ट असतात. परंतु आपण या शर्टला खराब झालं, कॉलर खराब झाली किंवा काही डाग वगैरे लागले तिकडे टाकून देतो, याचा वापर करत नाहीत किंवा इतर कामासाठी त्याचा वापर करतो. परंतु जर तुमच्याकडे असे शर्ट असेल तर याला बिलकुल फेकून देऊ नका, कारण आपण या शर्टपासून अतिशय छान आणि सुंदर असं कपाट या ठिकाणी बनवणार आहोत, जे की खूप बनवायला खूप सोपं आहे. आणि विशेष म्हणजे याला शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज पडणार नाही आणि त्यामध्ये आपण भरपूर असे कपडे देखील ठेवू शकतो. एका शर्टपासून आपण अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचं या ठिकाणी कपाट तयार करणार आहोत, जे की बनवायला खूप सोपं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी शर्टला कट करून घेतलेला आहे. मी याआधीच या शर्टला कट करून ठेवलेलं होतं, जे की व्हिडिओ मध्ये दाखवायचं राहून गेलं. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला जो वरचा जो कॉलर आणि स्लीवचा जो भाग आहे अशा प्रकारे वरच्या साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवते, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हा शर्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. मी याआधी देखील शर्टपासून भरपूर अशा बॅग तयार केलेल्या आहे, ज्या की जे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे चॅनलवरती, त्यामुळे चॅनलवरती नक्की चेकआउट करा. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला शर्टला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शर्टचे चारी जे कोपरे आहे त्या ठिकाणी आपल्याला सेम आकाराचे असे चौकोनी भाग व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. सेम आकाराचेच आपल्याला हे करायचे नाही आहे, लहान मोठं व्हायला नको याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे हँगर, जे की सर्वांकडेच असतं. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जे पण कुठलं हँगर असेल, लोखंडाचं किंवा प्लास्टिकचं कुठलंही हँगर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि जो वरचा जो भाग आहे हाताच्या मदतीने म्हणजे सुई धाग्याच्याच मदतीने आपल्याला तो वरचा जो भाग हँगरला पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ह्या शर्टचा जो खालचा जो भाग आहे, जो ओपन भाग असतो तो अशा प्रकारे सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. कुणालाही जमेल इतकं छान आणि सोपं हे कपाट या ठिकाणी तयार होतं आणि जे की तुम्हाला खूप आवडेल. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये भरपूर अशा साड्या किंवा लहान मुलांचे कपडे किंवा इतर कुठलेही कपडे तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. जवळपास यामध्ये तुम्ही 10 साड्या अगदी आरामात ठेवू शकता आणि बनवायला देखील खूप सोपं हे आहे. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला खालचा जो भाग आहे व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे रोज युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला खालचा भाग या ठिकाणी शिवून झालेला आहे. त्यानंतर आता हे जे कोपरे आहे ते कट केलेले होते त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे आतल्या साईडने शिलाई करायची आहे. बघू शकतात हाताच्याच मदतीने हे व्यवस्थित मी या ठिकाणी शिवून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने हा देखील भाग आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी शिवून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे आणि विशेष म्हणजे यासाठी शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज पडणार नाही आहे. बघू शकतात खालचे जे दोघंही कोपरे आहे व्यवस्थित या ठिकाणी पॅक झालेले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक वस्तू या ठिकाणी लागणार आहे, ती म्हणजे कार्डबोर्डचा तुकडा. तुम्ही कुठलाही तुमच्याकडे पुठ्ठा वगैरे जाडसर पुठ्ठा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात किंवा कार्डबोर्डचा असा एखादा बॉक्स वगैरे असेल तर त्याचा देखील तुम्ही एखादा भाग या ठिकाणी घेऊ शकतात. आता माझा जो बघू शकता थोडं साईज थोडी मला मोठी वाटली म्हणून मी याला थोडंसं कट करून या खालचा जो भाग आहे त्या आकाराचाच या ठिकाणी पुठ्ठा घेत आहे अशा पद्धतीने. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे याचा एक बेस तयार झालेला आहे आणि समोर जो पॉकेट आहे शर्टचा त्या देखील या पॉकेटमध्ये तुम्ही भरपूर असे सॉक्स वगैरे देखील ठेवू शकतात किंवा हँड रुमाल जर असेल तुमच्याकडे ते देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात. आणि बघू शकतात आपण या एका छोट्याशा म्हणजे शर्टपासून बनवलेल्या कपाटामध्ये अतिशय छान असं भरपूर अशा साड्या ठेवू शकतो. आणि विशेष म्हणजे याला म्हणजे आपल्याला कुठली चैन वगैरे देखील लावायची गरज नाही आहे. त्याला जे समोर बटन आहे त्याचाच आपण या ठिकाणी वापर करून याला व्यवस्थित पॅक करून देखील ठेवणार आहे, जेणेकरून कुणाला कळणार देखील नाही की आपण यामध्ये कुठले कपडे ठेवलेले आहे. आणि बघू शकता तुमच्याकडे कुठेही एखादा खिळा वगैरे असेल तर तुम्ही याला हँग करून ठेवू शकतात, कुठेही अडकू शकता, तुम्हाला जिथे वाटेल तुम्ही याला अडकू शकतात किंवा कपाटामध्ये जरी तुम्ही याला अडकून ठेवलं तरीही चालेल. अशा पद्धतीने यावरती तुम्हाला जे कपडे आहे त्याला धूळ देखील लागणार नाही आणि एकाच ठिकाणी तुमचे सर्व कपडे मावतील. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर आपलं या ठिकाणी एक छोटंसं कपाट आहे आणि त्याला जे बटन आहे ते आपण व्यवस्थित अशा प्रकारे उघडून त्यामध्ये वस्तू ठेवू शकतो, म्हणजे कपडे ठेवू शकतो आणि व्यवस्थित अशा प्रकारे बटन वगैरे लावून देखील ठेवू शकतो. बघू शकतात खूप सोपं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल.